दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांनी बजावला मतदानाचा हक्क. कळवण तालुक्यातील दळवट गावी जाऊन बजावला मतदानाचा अधिकार. डॉक्टर भारती पवार यांच्या दहिवड या गावी डॉक्टर भारतीताई पवार आणि आदिवासी महिला आणि पारंपरिक आदिवासी यांनी गाणी म्हटली. भारताला जर विकसित बनवायचं असेल तर मोदींना निवडून आणण्यासाठी सर्वांनी मतदान करावं असं भारती पवार यांनी आवाहन केलंय.
मी मी एवढंच म्हणते की कांदा प्रश्न आमच्यासाठी राजकीय नव्हता, मुळीच नाही. आम्ही त्याकडे कायमस्वरूपी शाश्वत मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातनं काम करतोय आणि पाच वर्षात केलेलं काम हे आपल्या माध्यमातून जनतेसमोर ठेवलेलं आहे. आमच्या भागातला शेतकरी समृद्ध व्हावा यासाठी चांगल्या योजना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखालील सरकारने आणल्या, त्या आज गावागावात पोहोचत आहे. नक्कीच त्याचा फायदा आमच्या इथल्या नागरिकांना, बांधवांना होतोय. आणि कांदा प्रश्नावर आम्ही केलेलं काम हे जनतेसमोर आहे. वेळोवेळी नुकसान झालं असेल त्याची नुकसान भरपाई असेल, गारपीट झाली असेल तेव्हा मी स्वतः आम्ही सुद्धा शेतात जाऊन ती पाहणी केली आहे, मदत मिळवून दिली आहे. निर्यात खुली करण्यासाठी प्रयत्न केले, आज ती निर्यात खुली आहे. निर्यात खुली असले परंतु तरी भाव कमी झाला तर त्यासाठी अनुदान देण्याची पहिल्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारांना सांगितलं गेलं. राज्यातनं आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा अनुदान दिलं. आताही माननीय शिंदेसाहेब यांनी ते अनुदान दिलं. कांदा चाळींच्यासाठी अनुदान दिलं असेल, कांदा प्रक्रिया उद्योग आणण्यासाठी सरकार काम करते. नक्कीच पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सुद्धा त्या दिवशीच्या सभेमध्ये एक विश्वास व्यक्त केला की कांदा प्रश्नावर आमचं सरकार मार्ग काढतंय आणि शाश्वत असा मार्ग काढणार.